अपने पूरे परिवार के साथ लाल डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वॉटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन जलालाल वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे शिशुल रोड जलगाव शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीच्या श्लोकांचा समावेश करण्यात आल्याने जळगावात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने मनुस्मृतीचा आणि राज्य सरकारचा निषेध करण्यात येऊन मनुस्मृतीच्या पोस्टरचे दहन करण्यात आले राष्ट्रवादी कार्यालय आकाशवाणी चौक येथे आंदोलन जळगाव येथे करण्यात आले यावेळी जोरदार घोषणाबाजी करत राज्य शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला तसेच जितेंद्र आव्हाड तू मागे बडो या शब्दात घोषणा देण्यात येऊन जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यात आली यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जळगाव महानगर अध्यक्ष अशोक लाड वंजारी यांच्यासह हो महिला पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते तो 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 करायचं काय शिक्षण मंत्री शालेय पाठ्यक्रमाच्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा समावेश केलेला आहे आणि यामुळे भारता आपल्या महाराष्ट्रामध्ये परत एकदा मनुस्मृतीचे विचार यायला म्हणजे वाव निर्माण झालेले आहे लहान लहान मुलांपासून जर लहानपणापासूनच त्यांच्या मनात मनुसृतीचे विचार टाकले गेले तर पुरोगामी विचारांचा उज्जा उडेल आणि परत जे शोषित होते ते शोषितांचं शोषण सुरू होऊन जाईल आता परत आता लोकांच्या मनातून ह्या बऱ्याच गोष्टी निघालेल्या आहेत निघून गेलेल्या आहेत जवळजवळ परंतु परत जर त्यांच्या मनात त्यांना हा विषय आला तर ते त्यांच्या मनात आलं त्यांना परत ते दाखवलं दिलं तर मनुसृतीमुळे महिला ह्या ज्या उघड्या व्यवस्थित फिरत आहेत आज रस्त्यावर बिनधास्त त्या फिरू शकणार नाहीत स्वतः स्वतःला सोता घरात बोलून घेतील म्हणून ह्या राज्य सरकारचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं तीव्र निषेध करतो आणि परवाद्यांनी फोटो अस्तरी परवा आमचे जितेंद्रजी आव्हाड यांच्याकडनं अनावधानाने दना बाबासाहेबांच्या फोटो भांडल्या गेला माणूस भावनेच्या बहारामध्ये असतो अत्यंत चिडकरण शाहू फुले आंबेडकरवादी माणसांना ह्या सरकारचा ह्या सरकारच्या कृतीचा अत्यंत तीव्र संताप आहे आणि या तीव्र संतापाच्या भरामध्ये त्यांच्याकडनं नक्कीच ही चूक झाली परंतु त्या व्यक्तीने प्रामाणिकपणे माफी मागितलेली मनापासून माफी मागितलेली जो माणूस म्हणतो मी माझ्या बापाचा फोटो काढला त्या माणुसावर अजून आपण कुरघोड्या करणं हे चुकीचं आहे आणि जर खरंच या संगोट्यांना इतकर बाबासाहेबांचा फुलका आला असेल कुठना मावशीचं प्रेम दाखवते तर त्यांनीसुद्धा मनुस्मृतीचा हा अभ्यासक्रमाचा निषेध करावा आणि त्या मनुस्मृतीचा त्यांनी ते धिक्कार करावा तेव्हाच आम्ही त्यांना मानू की खरंच ते बाबासाहेबांच्या विचारांचे आहे हे राज्य महाराष्ट्र राज्य शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवर चालणार आहे आणि जितेंद्रजी आव्हाड हा पहिला माणूस आहे की ज्याने स्वतःच्या कुटुंबाची बदनामी सहन करू करून संगोट्यांच्या विरोधात त्यांनी लढा लढवलेला आहे अशा व्यक्तीबद्दल थोडीशी चूक झाली तर त्यांना माफ करण्यात हो काही हरकत आपलं नाव काय मी प्रतिभा अशोक सिद्धार राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक शरद पवारकर सामाजिक न्याय विभाग प्रदेश उपाध्यक्ष